कोरोना संक्रमण हळूहळू कमी होत असल्याने भारतीय रेल्वेद्वारे सर्वसामान्य गोरगरीब व मजूर वर्गाला प्रवास करणे सोयीस्कर जावे याकरिता सोळा नोव्हेंबर पासून वर्धा अमरावती पॅसेंजर सुरू होण्याचे संकेत नागपूर विभागीय कार्यालयाद्वारे पुलगाव रेल्वे प्रशासनाला मिळाली असल्याची खात्रीदायक बातमी मिळत असून ज्या ज्या नागरिकांनी कोरोना लसीकरणाचे दोन्ही डोस घेतले आहे अशा प्रवाशांना यात प्रवेश देण्यात येईल व त्या कोचमध्ये बसण्यासाठी उपलब्ध संख्येनुसार प्रवास करण्याची मुभा देण्यात येईल अशी माहिती विश्वस्त सूत्रांनी दिली आहे. नागपूर वर्धेवरून अमरावतीला जाणारी सामान्य प्रवासी गाडी पुलगावला सकाळी दहा वाजून एकतीस मिनिटांवर पुलगाव येईल व परत ही गाडी अमरावतीवरून निघून वर्धेकडे जाण्यासाठी दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटाला येईल. ही गाडी सुरू होण्याच्या सूचनेमुळे प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे राज्य परिवहनाच्या कर्मचाऱ्यांनी विलिनीकरणाकरिता पुकारलेल्या संपामुळे बस सेवा बंद असल्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांची खासगी वाहनाद्वारे होत असलेल्या लुटीला आळा बसेल व प्रवासी वर्गाला दिलासा मिळेल. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.